नमस्कार, प्राध्यापक BG Mangle, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मंत्रिमंडळाचा विस्तार 2च दिवसापूर्वी झाला. 15 तारखेला शपथविधी पार पडला. अद्याप खातेवाटप मात्र झालेलं नाही. हे इतकं काही सगळ्या गोष्टी रेंगाळलेत. मी नेहमी म्हणतो की संपूर्ण महाराष्ट्रातील जनता यांना विचारते, तुम्ही यांचं खातेवाटप, अधिवेशन संपलं तरी खातेवाटप नाही म्हणजे काय? म्हणजे या अधिवेशनामध्ये प्रश्न विचारले जाणार नाहीत आता असं समजतं. त्यामुळं खातेवाटप न करताच बिनखात्याचे मंत्री सगळे अधिवेशनामध्ये काम करतायत, अशी एक विचित्र गोष्ट आपल्याला पाहायला मिळते. शपथविधीमध्ये अनेक दिग्गज मंत्र्यांचा पत्ता कट करण्यात आला. सिनियर मंत्री त्यांना सुद्धा वगळण्यात आलं. त्यांना वगळल्यानंतर अनेक मंत्र्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली. नाराजी उघडपणे व्यक्त करून वाट मोकळी करून दिली आपल्या रागाला. त्यामुळं काही जणांची सोय पुन्हा केली जाईल. याचा फायदा असा होतोय की जे नाराज आहेत अशा सगळ्यांशी देवेंद्र फडणवीस साहेब बोलतील पुन्हा असं वाटतंय. म्हणजे त्यांच्याशी संवाद साधतील, त्यांच्याशी नाराजीचं कारण होते का आपल्याला 288 जणांपैकी काही जणांना 43च जणांना घेता येतं, शिवसेनेला काय द्यावं लागलं, अजितदादा गटांना द्यावं लागलं आणि आपल्या वाट्याला इतके आले आणि त्याच्यामध्येही बसत नव्हते. अशा पद्धतीचं सांत्वनपर चर्चा, संवाद हा नाराजांशी घडू शकेल. पण त्यातले असे काही नाराज आहेत की त्यांच्याकडे सांत्वनपर शब्दच करता येणार नाही. उदाहरणार्थ बघा, सुधीर मुनगंटीवार पक्षाचे एक जुने जाणते नेते, बरेच वर्ष काम करतायत. <clears throat> तसं बघायला गेलं तर मुनगंटीवार हे गडकरी साहेबांचे खास, बावनकुळे गडकरी साहेबांचे खास, कृष्णा खोपडे गडकरी साहेबांचे खास. पण कधी ना कधीतरी मुनगंटीवार हे मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक होतील. आता ते इतके सिनियर मोस्ट आहेत आणि आपल्या आडवं आपल्याला आपण निर्माण करू या भीतीपोटी कदाचित देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना वगळलेलं असण्याची शक्यता आहे. वगळल्यानंतर ते गप्प बसले नाही, ताबडतोब ते गडकरी साहेबांना भेटायला गेले. 1.5 तास त्यांची चर्चा झाली. म्हणजे काहीतरी खलबत तिथं शिजलेली आहे.
आणि काय पुढं करायचं याच्याविषयी त्यांनी ठरवलं आहे. कदाचित म्हणजे एक अशी बातमी आली नाही की नाराज असणारे विनोद तावडेंना ज्या काठावर बसवलेलं आहे, ज्यांना तिकीटसुद्धा देवेंद्र फडणवीसने दिली नाही, त्यांच्याशी ते भेटले नाही भेटले हे काय अजून आलेलं नाही. पण ज्यावेळेला पत्रकारांनी देवेंद्र फडणवीसना विचारलं की सुधीर मुनगंटीवारांना आपण वगळलंय याच्याविषयी काय सांगाल, त्यावेळेला त्यांनी सांगितलं असं काही नाही, ते काही नाराज वगैरे काही नाहीत, माझी त्यांची प्रदीर्घ वेळ अशी चर्चा झालेली आहे. आणि पुन्हा ज्या वेळेला मुनगंटीवारांना विचारलं की असं असं फडणवीस साहेब म्हणतात, त्यावेळेला म्हटले ते तसं काही नाही झालं, प्रदीर्घकाळ चर्चा वगैरे मला वगळण्याविषयी किंवा काही असं काही झालेलं नाही, फक्त हॅलो हॅलो अशाच पद्धतीनं. म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब किती खोटं बोलतात ही उघडपणे सुधीर मुनगंटीवारांनी दाखवून दिलं. दुसरे एक भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ म्हणजे रवींद्र चव्हाण मंत्री होते, आता त्यांना या मंत्रिमंडळात घेतलं नाही. रवींद्र चव्हाणांना मंत्रिमंडळात घेतलं नाही आणि ते सुद्धा सुधीर भाऊच्या वाटेने जाऊ नये म्हणून आता माध्यमातून अशा पद्धतीच्या बातम्या येत आहेत की त्यांना राज्यपाल केलं जाणार आहे किंवा त्यांना पक्षाचं राज्य अध्यक्षपद दिलं जाणार आहे, जे बावनकुळे साहेबांच्याकडे होतं. अशा बातम्या, वेगवेगळ्या बातम्या त्यांच्याविषयी येत आहेत आणि <clears throat> त्यामुळं त्यांचं सांत्वन केलं जाणार हे असं एकंदरीत दिसतंय. संजय कुटे साहेब, संजय कुटे एक सरळ मार्गी आमदार, बरेच वर्षे भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतायत. ज्या वेळा त्यांना विचारलं, त्यांना असं खास वाटत होतं की आपल्याला मंत्रिमंडळात समाविष्ट आपला होणारच, पण दुर्दैवाने त्यांनी बघितलं की आपला मंत्रिमंडळात समावेश झाला नाही, ते प्रचंड नाराज झाले. नाराजीतून त्यांनी पत्रकारांच्याकडे आपली व्यथा मांडली. ते असे म्हणाले की मी कूटनीतिज्ञ नाही, मी कूटनीती करू शकत नाही, तो माझ्या स्वभावाचा भाग नाही, माझ्या घराण्याचा भाग नाही, माझ्या रक्तात नाही, त्यामुळं मी प्रवाहाच्या बाहेर पडलो. खरं तर हे देवेंद्र फडणवीस साहेबांना उद्देशून ते बोलले. नाराज आहेत, पक्षांतर्गत असतील, पक्षाच्या बाहेर जाणार नाहीत, पण नेमकं काय करतात आता नाही समजणार. कृष्णा खोपडे एक ज्येष्ठ आमदार आहेत, नागपूरमधूनच येतात, तेही गडकरी साहेबांचे खास आहेत. गडकरी साहेबांचे खास असल्यामुळं देवेंद्र फडणवीस साहेब नाराज आहेत.
तसं अंतर्गत जे आंतरप्रवाह जे असतात त्याच्यामध्ये गडकरी साहेब आणि देवेंद्र फडणवीस यांचे प्रवाह भाजपमधले वेगवेगळे आहेत. त्या कदाचित ह्याच्यातून कृष्णा खोपडेंचं नाव गडकरी साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी वगळलं असण्याची शक्यता आहे. सगळ्यांना धक्का बसला ते नाव वगळलं ते म्हणजे रवी राणा आमदार अमरावती. स्वाभिमान पक्ष आहे पण तो पक्ष आणि आता भारतीय जनता पार्टी वेगळं असं काहीही नाही. आणि ज्या वेळेला त्यांना म्हणजे हे सुद्धा आलं नाही, म्हणजे त्यांना गडकरींचा फोन आला नाही तरीही ते नागपूरला पोहोचले. नागपूरला पोहोचले आणि शेवटी आपल्याला बोलवलंच जात नाही म्हटल्यानंतर कुणाशी चकार शब्द न बोलता सरळ अमरावतीतलं घर गाठलं आणि नाराजी आपली व्यक्त केली, कुणाशीही चर्चा केली नाही. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीमध्ये अजून अनेक नाराज घटक आहेत. आपण अजूनही दुसऱ्या पक्षातले बघू, म्हणजे घटक पक्षातले, त्याच्यातलं एक नंबरला नाव येते ते म्हणजे छगन भुजबळ साहेब. अनेक अनेक वर्ष दिग्गज, 85 पासून राजकारणात आतापर्यंत 2024 पर्यंत काम करणारे असे भुजबळ साहेब. त्याने असं मला म्हटले, मी मनोज जरांगे पाटलांना अंगावर घेतलं याचं फळ मला मिळालं. म्हणजे मराठा आरक्षणाच्या विरोधात ज्यांनी स्पष्टपणे भूमिका घेऊन मराठा आरक्षण म्हणजे देऊ दिलं नाही आणि सगळ्या मराठ्यांना अडचणीत आणलं आणि मनोज जरांगे दादांना अडचणीत आणलं, ते भुजबळ साहेब आज हातपाय पसरण्यासाठी नाराजी आपली व्यक्त करत सगळीकडे फिरतायत. खरं तर भुजबळ साहेबांचे हाल बघवत नाहीत. <clears throat> मराठ्यांना अंगावर घेतल्याचं फळ असं ते म्हणतायत. अजितदादांच्यावरती उघड टीका करतायत. काही पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुम्हाला काढलं का, तर ते म्हटले मला काढलं किंवा फेकलं सगळा हिशेब एकच. प्रश्न मंत्रिपदाचा नव्हता, प्रश्न आहे तो अवहेलनेचा. म्हणजे त्यांना ही अवहेलना मनाला फार लागलेली आहे, त्यांना मंत्रिमंडळातून काढलेलं आहे आणि ही कदाचित असं झालं असण्याची शक्यता आहे त्यांच्यामुळं मराठा समाज हा नाराज होतो, हे दादाने बघून त्यांना बाहेर बसवलं असण्याची शक्यता आहे. पण भुजबळना हे फार मनावरती लागलेलं आहे आणि हे काही गप्प बसणारा माणूस नाही. आतापर्यंत आपण बघतोय शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, आता पुन्हा शिवसेना आणि राष्ट्रवादी अजितदादा गटात असे एक 4-5 पक्ष फिरून आलेला ही व्यक्ती आहे. उचापत्या करण्यात एक्सपर्ट आहे. काही ना काही ती उचापत्या म्हणजे चांगल्या अर्थानं म्हणतो की गप्प बसतील असं संभवत नाही. <clears throat> संघटना बांधतील. आता लागलीच त्यांनी येवल्यातून OBC संघटनांच्या लोकांना आंदोलन करायला लावलं, आता समता परिषदेला भेटायला निघालेत. त्यामुळं भुजबळ साहेबांच्या विषयीकडे लक्ष हे द्यावंच लागेल अशी परिस्थिती आहे.
<clears throat> धर्मराव बाबा आत्राम, धर्मराज बाबा आत्राम हे अतिशय शांत, ज्येष्ठ NCPतले आणि शरद पवार साहेबांचे खास माणूस म्हणून ओळखले जात होते. त्यांना शरद पवार साहेबांनी बोलावून मंत्रिपदी दिलं होतं, पण ते ज्यावेळेला दादा फुटले त्यावेळेला ते दादांच्या बरोबर बाहेर पडले. आज त्यांना बोलायला जागा नाही की कुणावरती नाराज होणार, पण मनातून ते प्रचंड नाराज आहेत आणि ते आज बोलत नाहीत. पक्ष आणि त्यांच्या जवळची माणसं त्यांना घेऊन ते काय ना काहीतरी निवाडा करणार अशा पद्धतीची भूमिका हे मतदारसंघात सुरू आहे. दिलीप वळसे पाटील हे नाव आणि शरद पवार साहेब, पवार साहेब म्हटले की मला सगळे जग सोडून जाईल, फक्त दिलीप तेवढा जाणार नाही. पण दिलीप वळसे पाटील सगळ्यात आधी अजितदादांच्या बरोबर पवार साहेबांना सोडून बाहेर पडले. <clears throat> आज त्यांची फंकी पोझिशन अशी आहे, आपण तर सगळ्यात सिनियर मोस्ट, वयानं भरपूर असा असताना आपल्याला मंत्रिमंडळातनं बाजूला केलं अजितदादांनी, आपला अपमान केला, ते बोलायला तयार नाहीत. आपण काय करायचं याच्याविषयी त्यांच्या मनामध्ये ते असं म्हणजे काय म्हणतो रटरट चालू आहे, काय ना काहीतरी ॲक्शन घ्यायची. बघूया आता ते काय पुढं करतायत याच्याविषयी. शिवसेनेतले जे प्रमुख 4 माणसं होती त्यात अब्दुल सत्तार, तानाजी सावंत, संजय राठोडना अर्थातच ह्याला घेतलं आणि दीपक केसरकर. म्हणजे ही जी 3 माणसं राहिली, दीपक केसरकर सिनियर मोस्ट माणूस आहे, कोकणातून येतात, त्यांना खरं म्हटलं तर ते मंत्रिपदी मिळेल त्यांना असं वाटत होतं, पण त्यांना वगळलं आहे. ते काय फारसे हालचाल करतील असं वाटत नाही. पण तानाजी सावंत जेव्हा आपलं नाव नाही आहे, ते आले होते नागपूरला, आपलं नाव नाही याची ज्यावेळेला त्यांना दाखल झाली त्यावेळेला ह्याच्यातून हॉटेलमधून तडक ते खाली आले, बॅग पॅक केली, गाडीत भरले आणि तडक पुण्याला निघून गेले. ते कुणाशी बोलण्याची सुद्धा त्यांनी हे ठेवली नाही. असा प्रकार तानाजी सावंत यांनी केला. दीपक केसरकर साहेब हे तसेच होते, ते आलेले नव्हते. शिवसेनेतनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी होती ती विजय शिवतारे पुरंदरचे. विजय शिवतारे साहेबांनी उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली. ज्यावेळेला आपल्याला पाहिजे आहे त्यावेळेला आपला वापर करून घेतात आणि स्वाभिमान ठेवत नाहीत. आम्हालाही स्वाभिमान आहे म्हणतात, हे आमचा स्वाभिमान सुद्धा राखला जात नाही, आपल्याला उघडपणे बोलावलं जात नाही. आणि अशा या ठिकाणी आता जर का 2.5 वर्षानंतर पुन्हा मंत्रीपद नवीन, तर ते मी पुन्हा 2.5 वर्षानंतर म्हणजे 30 महिन्यानंतर मी मंत्री होणार नाही, मी ते स्वीकारणार नाही, असं तडक रागाच्या भाषेत बोलून शिवतारे निघून गेलेले आहेत.
नरेंद्र भोंडेकर भंडाऱ्यातून येतात, शिवसेनेचेच आहेत. ते तर इतके नाराज झाले मंत्रिमंडळ मिळालं तर त्यांनी आपल्या शिवसेना उपनेतेपदाचा राजीनामा दिला, पक्षातल्या सगळ्या याचा राजीनामा दिला आणि सांगितलं कदाचित मी आमदार पदाचा सुद्धा राजीनामा देईल. त्यामुळं भोंडेकर साहेबांना शांत करण्यासाठी उदय सामंत वगैरे आदी मंडळी सगळी पाठ लागले. बघूया काय करतायत. प्रकाश सुर्वे साहेब नागोठण्याचे शिवसेनेचेच आमदार आहेत, तेही नाराज आहेत. <clears throat> असे अनेक जण नाराज आहेत. ही मंडळी सगळी जरी 40 जण फुटून गेले त्यातलेच ही सगळी मंडळी आहेत. त्यामुळे ती पूर्वीच्या शिवसेनेकडे जातील का? काही जणांच्या डोक्यात हे शिजतंय, हे बाकी लक्षात ठेवा की आपल्यावरती अन्याय झाला, आपण एवढा मोठा त्याग करून साहेबांच्या बरोबर आलो आणि त्याचं फळ आपल्याला काय मिळालं? त्याचं फळ आपल्यावरती परत साहेबांनी म्हणजे शिंदे साहेबांनी अन्याय केला, अशा पद्धतीची भूमिका ही बऱ्याच जणांची आहे. जे भारतीय जनता पार्टीचे अनेक जण आहेत जे नाराज आहेत, पण फारसं काही हालचाल करणार नाहीत, पण त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या मार्फत आपली नाराजी ही उघड केलेली आहे. त्याच्यामध्ये राम शिंदे येतात, प्रवीण दरेकर, एक सगळ्यांना असं वाटत होतं की प्रवीण दरेकरांना मात्र फडणवीस साहेब मंत्री करतील, कारण सातत्यानं ते पक्षाची भूमिका मांडायचे, ह्याच्यावरती यायचे. त्यामुळं प्रवीण दरेकरांना ते पण फारच नाराज झालेत. अर्जुन खोतकर नाराज आहेत. गोपीचंद पडळकरांना पहिल्यांदा MLC केलं होतं आणि दादा म्हणजे देवेंद्र फडणवीसांचे ते खास आहेत, त्यामुळं सगळ्यांना असं वाटत होतं की गोपीचंद पडळकर हे पवार साहेबांच्यावरती आरोप करण्यासाठीच त्यांची नेमणूक झालेली आहे, त्यांची आणि सदाभाऊ खोतांची, आणि त्यामुळं त्यापैकी एकाला तरी ते मंत्री करतील, पण ते मंत्री झालं नाही. मित्रो, विस्तार झाला, शपथविधी झाला, नागपूरचं अधिवेशन अजून खातेवाटप बाकी झालेलं नाही. कदाचित खातेवाटप नागपूरच्या अधिवेशनानंतर करतात का? आता सगळे बिनखात्याचेच मंत्री आहेत, खातेवाटप काय अजून झालेलं नाही. एक वगळता 42 मंत्रिपदं दिलेली आहेत. त्यामुळं <clears throat> आता भविष्यकाळात पुन्हा यांना मंत्रिपद मिळेल याची शाश्वती पण नाही. त्यामुळं ही मंडळी भविष्यकाळात काय भूमिका घेतात, जशी वळसे पाटलांनी घेतली, शिवतारेने घेतली, भुजबळांनी घेतली, मुनगंटीवारनी घेतली, तशा पद्धतीची काही भूमिका घेऊन आपली किंवा खलबत करून आपलं उपद्रव मूल्य सिद्ध करतात. उपद्रव मूल्य दाखवून देण्याची शक्यता अनेक जणांची आहे. ते लागलीच आता इथून पुढे आपल्या डोक्यात काही काही दिवसांतर येत जाईल, त्या त्या पद्धतीने आपण त्याच्यावरती मांडणी करू, पण निश्चितच करू. पण हे शांत बसतील असं वाटत नाही. आत्ता जे करायला लागलेत याच्या पुढे कितीतरी पटीनं अधिक करतील, कारण शिवसेनेची ही मंडळी सगळी त्यांना याची सवय आहे.
<clears throat> Uddhav Thackeray साहेबांना ते सोडून सगळे आलेत आणि आपण मोठा त्याग केला, आपल्याला पद मिळालं पाहिजे, मंत्रिपद मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची त्यांची भूमिका होती. अजितदादा गटातल्याही माणसांची अशीच भूमिका होती, जशी भुजबळ साहेब उघडपणे व्यक्त करतायत. <clears throat> भविष्यकाळात ही मंडळी काय हालचाल करतात ह्याच्यावरती आपण लक्ष ठेवून राहूया. तेही पक्ष जातील. पहिल्या टप्प्यामध्ये <clears throat> Devendra Fadnavis साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा हे नाराजांची समजूत काढून त्यांच्याशी संवाद साधायचा प्रयत्न करतील असं एकंदरीत चित्र दिसतंय. पाहू नेमकी परिस्थिती काय होते. <clears throat> धन्यवाद. माझी पोस्ट आपल्याला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्ते.